आता एक मोठी बातमी सध्या समोर येते. पूजा खेडकरला अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून पूजा खेडकर ही सातत्यानं चर्चेत होती. यातच पूजा खेडकरला आता अटकपूर्व जामीन मंजूर झालाय. सुप्रीम कोर्टाकडून पूजा खेडकरला मोठा दिलासा मिळाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. बनावट दिव्यांग प्रमाणपत्र देऊन IAS झाल्याचा आरोप पूजा खेडकरवर करण्यात आला होता आणि याच पार्श्वभूमीवर आता पूजा खेडकरला अटकपूर्व जामीन हा मंजूर करण्यात आलाय. मोठी बातमी सध्या समोर येते. सुप्रीम कोर्टानं अखेर पूजा खेडकरला मोठा दिलासा दिलाय. पूजा खेडकरवर बनावट दिव्यांग प्रमाणपत्र देऊन IAS झाल्याचा आरोप करण्यात आला होता. यावरून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात खळबळ माजली होती आणि याच पार्श्वभूमीवर आता पूजा खेडकरला अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे यांच्याकडून. चंद्रकांत सर, ज्या पद्धतीने पाहतोय पूजा खेडकरला सुप्रीम कोर्टानं मोठा दिलासा दिलाय, काय अधिक माहिती?
अंकिता, खरोखरच पूजा खेडकरला सुप्रीम कोर्टाने मोठा दिलासा दिलाय. खरं तर आपण जर पाहिलं तर गेल्या एक वर्षापासून ही केस सुरू आहे आणि प्रत्येक वेळेला तिचा जामीन अर्ज फेटाळण्यात आला होता, कारण तिने दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन एका दिव्यांगाची जागा तिने हडप केली होती. आणि हे प्रकरण जेव्हा बाहेर आलं तेव्हा तिच्या आईचे जे काही प्रकरण होती ती सुद्धा बाहेर आली, तिने कशी धमक्या दिल्या होत्या ते सगळं प्रकरण बाहेर आलं आणि पूजा सतत न्यायालयात जाऊन स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. प्रत्येक वेळेला न्यायालय तिच्या विरोधात निकाल देत होतं, तिचा जामीन अर्ज फेटाळत होतं. यावेळेला मात्र सुप्रीम कोर्टाने पूजाला दिलासा दिलेला आहे आणि तिचा जामीन अर्ज फेटाळला आहे. आणि आता ह्याच्या तिने जे धोका दिला होता किंवा तिने जे बोगस प्रमाणपत्र मिळवलं होतं त्याच्या विरोधात खरं तर मोठी कारवाई करायला पाहिजे होती, परंतु ती कारवाई अजून काय होताना दिसत नाहीये. UPSCने तिचं निलंबन केलेलं आहे, म्हणजे ती आता अधिकारी नाहीये, परंतु आता तिला जर जामीन अर्ज तिचा जर स्वीकारला असेल तर ह्याच्या पुढचं पण जे प्रकरण आहे तर ते पूजा खेडकरच्या बाजूने लागू शकतं.
निश्चित चंद्रकांत सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.